Code to Enhance Learning Beginners Web Development video सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण H T M L, C S S आणि JavaScript वापरून आपली स्वतःची आश्चर्यकारक वेबसाईट तयार करण्याबद्दल शिकत आहोत, जेणेकरून आपले प्रश्न व्यक्त करता येतील आणि सोडवता येतील. पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीला काही ना काही शिकायला आवडते. ते नृत्य, संगीत, भाषा, धर्म, गणित, विज्ञान इत्यादीशी संबंधित असू शकते. म्हणूनच आपल्या कोर्सच्या दुसऱ्या थीममध्ये आपण आपल्या आवडीच्या विविध विषयाबद्दल एक मल्टीपेज वेबसाईट बनवायला शिकणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कोर्सच्या दुसऱ्या थीमला सुरुवात करणार आहोत, जी माझ्या आवडीचे विविध विषय आहेत आणि आज आपण या थीममधील पहिला धडा सुरू करूया, जो आहे मल्टिपल वेब पेजमधलं कंटेंट आणि डिझाईन. आजच्या धड्यामध्ये आपण आपली पहिली मल्टिपल वेब पेजची रूपरेषा तयार करायला शिकणार आहोत. चला आपल्या पहिल्या थीमसारखेच आपल्या नोटबुकमध्ये वेब पेजची एक रूपरेषा तयार करूया. हे माझ्या रूपरेषेचे उदाहरण आहे. आता व्हिडिओ थांबवा आणि आपल्या नोटबुकमध्ये मल्टिपल वेब पेजची एक रफ रूपरेषा तयार करा. जा आणि तयार करा. आता तुम्ही तयार झालात. चला आपला धडा सुरू ठेवूया. मला वेब पेजवर बटणे खूप आवडतात, कारण ते क्लिक केल्यावर काहीतरी करतात. तर आता चला आपल्या वेब पेजवर बटन कसे जोडावे ते शिकूया. एक बटन टॅग. आपण बटन क्लिक केल्यावर असंख्य फंक्शन निश्चित करू शकतो. उदाहरणार्थ काहीतरी अलर्ट करणे, दुसऱ्या वेब पेजवर नेव्हिगेट करणे इत्यादी. H T M एलमध्ये बटन टॅग कसा पारित केला जातो ते पाहण्यासाठी खालील उदाहरण पाहूया. बटनाच्या ओपनिंग टॅगमध्ये आपण बटन टॅगचे ॲट्रिब्यूट लिहितो, ज्याला इव्हेंट हँडलर ॲट्रिब्यूट म्हणतात. इव्हेंट हँडलर ॲट्रिब्यूट कोड चालवतो जेव्हा इव्हेंट तयार होतो. उदाहरणार्थ ऑन क्लिक इव्हेंट हँडलरसह वेब ब्राउझर बटन क्लिक केल्यावरच कोड चालवेल, जे एक अलर्ट संदेश दाखवतो. तुम्ही खूप छान आहात. बटन क्लिक करणे ही एक घटना आहे. आपण आगामी धड्यामध्ये इव्हेंट हँडलरबद्दल अधिक शिकू. बटनाच्या ओपनिंग आणि क्लोजिंग टॅगमध्ये आपण बटनावर प्रदर्शित करणारा टेक्स्ट लिहितो. आता चला आपल्या वेब पेजवर बटन कसे घालायचे ते प्रयत्न करूया. ठीक आहे, तर आता आपल्या पेजवर एक बटन तयार करूया. त्यासाठी आपल्याला एक फोल्डर तयार करावा लागेल आणि त्याचे नाव ठेवावे लागेल थीम टू. आता फोल्डरमध्ये मी माझी पहिली फाईल तयार करेल आणि त्याचे नाव ठेवेल लेसन फाईव्ह. प्रथम चला आपल्या वेब पेजची मूलभूत रचना तयार करूया.
आपल्याला एक शीर्षक जोडावं लागेल ज्याचे नाव लेसन फाईव्ह देऊया. एच वन टॅग मुख्य हेडिंग असेल ज्याचे नाव आहे मॅजिक बटन. पी टॅगमध्ये आपण आपल्या परिच्छेद जोडणार आहोत. आता आपण बटन टॅग जोडू ज्यावर लिहिले आहे क्लिक मी. आणि आता बटन टॅगच्या ओपनिंग टॅगमध्ये आपला ऑन क्लिक इव्हेंट हँडलर जोडू. ठीक आहे, तर आता मी कोड लिहिणे पूर्ण केले आहे. चला पाहूया की हे ब्राउझरमध्ये कसे दिसते. तर हे आपले पेज असे दिसते आणि आता जेव्हा मी बटन क्लिक करतो तेव्हा ते दाखवते की तुम्ही खूप छान आहात. तर आता चला आपली मल्टिपल वेबसाईट तयार करणे सुरू करूया आणि त्यामध्ये बटणे जोडूया. चला आता आपल्या वेब पेजमध्ये काही उपयुक्त सामग्री जोडूया. डिव टॅगमध्ये मी I D attribute जोडणार आहे आणि त्याचे नाव ठेवणार आहे टॅब. आणि आता चला तीन बटणे तयार करूया. ठीक आहे, तर आता आपण आपली बटणे तयार केली आहेत. आता चला आपले पेज उर्वरित समान पद्धतीने तयार करूया. ठीक आहे, तर आता आपण एक DivTag तयार करतो ज्यात आपल्या वेब पेजच्या अबाउट विभागाचा समावेश आहे. नंतर आपण इमेज टॅग जोडूया. आता आपण DivTag जोडूया जो आपल्या गणित विषयाबद्दल माहिती ठेवेल. तर चला इंडेंटेशन दुरुस्त करूया. तर आता मी आणखी DivTag जोडतो ज्यात गणित विषयाबद्दल माहिती असेल. आणि नंतर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवेन की आपल्या पेजमध्ये YouTube video कसे जोडायचे. आणि येथे आणखी एक विभाग आहे ज्यात विज्ञानबद्दल माहिती असेल. परत एकदा इंडेंटेशन दुरुस्त करूया.
आणि येथे आणखी DivTag आहेत ज्यात विज्ञानबद्दल माहिती असेल. तर आता आपण आपल्या पेजमध्ये कंटेंट जोडणे पूर्ण केले आहे. बराच कंटेंट आहे, बरोबर? तर चला पाहूया की ते आता आपल्या ब्राउझरमध्ये कसे दिसते. आपल्या पेजमध्ये सामग्री जोडल्यावर असे दिसते, पण अजूनही ते आकर्षक नाही, बरोबर? नक्कीच ते नसावे कारण त्यात स्टाईल नाही. चला आपल्या पेजला स्टाईल जोडूया. तर प्रथम मी माझ्या div टॅगला स्टाईल जोडणार आहे, ज्याची I D tab आहे. तर बॅकग्राऊंड रंग ठेवूया एलिस ब्ल्यू. मग मी उंची साठ पिक्सल ठेवीन. पुढे मी वीस पिक्सलची पॅडिंग देईन. मग मी दहा पिक्सलची मार्जिन सेट करीन. तर मी फक्त आपल्या पेजच्या एका घटकाला स्टाईल जोडली आहे, जी बटनांचे समावेश असलेल्या विभाजनाला आहे. तर चला पाहूया की सुरुवातीला ते कसे दिसते. तर असे दिसते. चला परत जाऊया आणि आपल्या पेजच्या उर्वरित घटकांना स्टाईल जोडूया. तर पुढे मी माझ्या बटनांना स्टाईल जोडणार आहे. तर आता मी I D about असलेल्या div टॅगला स्टाईल जोडणार आहे. मग येथे गणित टॅबच्या हेडिंगला, आता विज्ञान टॅबच्या हेडिंगला, येथे पॅराग्राफ टॅगची स्टाईल आहे आणि मग I M G tag. तर आता मी माझ्या पेजला स्टाईल जोडणे पूर्ण केले आहे. तर आता चला ब्राउझर उघडूया आणि पाहूया की आपले वेब पेज सध्या कसे दिसते. तर आता आपले पेज असे दिसते. आता चला आपला धडा सुरू ठेवूया आणि आपल्या पेजमध्ये यूट्यूब व्हिडिओ कसे जोडायचे ते शिकूया. आता मी तुम्हाला दाखवेन की तुम्ही आपल्या वेब पेजवर व्हिडिओ कसे जोडू शकता. Iframe tag. Iframe tag inline frame निर्दिष्ट करतो. इनलाइन फ्रेमचा वापर सध्या HTML डॉक्युमेंट्समध्ये दुसरा डॉक्युमेंट एम्बेडेड करण्यासाठी केला जातो. आपण आपल्या HTML पेजमध्ये यूट्यूब व्हिडिओ एम्बेडेड करण्यासाठी इनलाइन फ्रेम टॅग किंवा आयफ्रेम टॅग देखील वापरू शकतो. तर मी तुम्हाला दाखवतो कसे.
तर मी माझ्या ब्राउझरमध्ये यूट्यूब उघडले आहे. हा एक व्हिडिओ आहे गणित. मला वाटते की हा एक अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आहे आणि मला तो माझ्या वेब पेजवर जोडायचा आहे. तर मी काय करणार ते म्हणजे शेअर बटनावर क्लिक करणार आणि येथे एक पर्याय आहे जो म्हणतो एम्बेडेड. एकदा मी हे केले की मी या टेक्स्टची निवड करणार ज्यामध्ये आयफ्रेम लिहिलेले आहे, ती कॉपी करणार आहे आणि मी ती माझ्या व्हिज्युअल स्टुडिओ कोड ॲपमध्ये पेस्ट करणार. आणि आता मी लिंक पेस्ट करतोय जी मी यूट्यूबवरून कॉपी केली होती. इथे तुम्ही पाहू शकता की हे आयफ्रेम टॅग थोडं मोठं आहे, पण आम्हाला सध्या या भागाची गरज नाही, म्हणून मी त्यांना काढून टाकणार आहे. हे पुरेसे आहे सध्या. याच पद्धतीने मी प्रत्येक विषयासाठी आयफ्रेम टॅग जोडणार आहे. इथे दुसरा यूट्यूब व्हिडिओ गणितावर आहे. आता पहिला विज्ञानाचा व्हिडिओ आणि आता विज्ञानाचा दुसरा व्हिडिओ. तर शेवटी मी माझ्या पृष्ठावर आयफ्रेम टॅग जोडून पूर्ण केले. आता बघूया हे कसे दिसते. तुम्ही पाहू शकता की आपलं वेब पेज खूप छान दिसतंय. हे यूट्यूब व्हिडिओ आहेत जे आपण आपल्या वेब पेजवर आयफ्रेम टॅग वापरून एम्बेडेड केले आहेत. आता तुमच्यासाठी एक रोमांचक प्रॅक्टिस टास्क आहे. हा कोडिंगचा वेळ आहे, म्हणून व्हिडिओ इथे थांबवा. आता मला हवं आहे की तुम्ही तुमच्या ब्राउझरचा कंटेंट दाखवण्यासाठी कोड लिहा. तुमच्या अनेक वेब पेजसाठी बटन डिझाईन करा आणि पेजवर यूट्यूब व्हिडिओ जोडून त्याला शैलीबद्ध करा. चालू ठेवा. मला आशा आहे की तुम्ही ते पूर्ण केलं आहे. आता आपल्या लेसनसह पुढे जाऊ. असं बऱ्याच वेळा होईल जेव्हा तुम्हाला वेब पेजमधील विविध घटकांसाठी एकसारखी शैली वापरायची असेल. अशा वेळी आपण क्लास या ॲट्रिब्यूटचा वापर करतो. H T M L attribute class समान क्लास नाव असलेल्या घटकांसाठी समान शैली निश्चित करण्यासाठी वापरले जाते. आम्ही मागील लेसनमध्ये आधीच शिकलो आहोत की I D attribute कसे जोडायचे आणि I D attribute वापरून आंतरिक शैली पत्रके कशी लागू करायची. क्लास I D attribute सारखं आहे, परंतु हे एक विशिष्ट प्रकारच्या घटकांना समूहित करण्यासाठी वापरले जाते जे आपल्या पेजवर समान कार्य करतील.
खालील उदाहरणात आपल्याला शीर्षक आणि बटनसाठी लाल रंग आणि वेर्डाना फॉन्ट हवा आहे. आता एक मार्ग म्हणजे दोन्ही घटकांसाठी I DS जोडणं, परंतु मग कोड थोडा लांब होतो आणि छान दिसत नाही. आपण दोन्ही घटकांसाठी समान क्लास निश्चित करू शकतो आणि त्यांना एक सामान्य शैली मालमत्ता देऊ शकतो. इथे तुम्ही पाहू शकता की क्लास मॅजिक बटन टॅग आणि एच वन टॅगमध्ये जोडले आहे. आता आंतरिक शैली पत्रकात क्लास शैलीत करण्यासाठी पूर्णविराम किंवा डॉट लिहितो आणि नंतर क्लास नाव, त्यानंतर कर्ली ब्रेसेस आणि शैली जोडतो. इथे रंग लाल आहे. आता दोन्ही आमचे बटन टॅग आणि शीर्षक टॅग लाल रंगात असतील. आता C S S cursor प्रॉपर्टीजबद्दल शिकूया. C S S cursor properties. C S S वेगवेगळे माऊस कर्सर जनरेट करू शकतो. कर्सर प्रॉपर्टी निर्दिष्ट करते की एखाद्या घटकावर पॉइंट करताना कोणता माऊस कर्सर दाखवला जाईल. खालील तक्त्यात तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या कर्सर प्रॉपर्टीज दिल्या आहेत. तर आता व्हिज्युअल स्टुडिओ कोड ॲपमध्ये जाऊया आणि आपल्या स्वतःच्या वेब पेजवर कर्सर प्रॉपर्टीजचा एक वापर करूया. आता आपण आपल्या वेब पेजवर कोणत्याही प्रतिमेवर कर्सर हलवल्यास कर्सर प्रॉपर्टी बदलूया. म्हणून येथे कर्सर स्टाईल जोडा आणि त्याला वेटवर सेट करा. आता वेब पेजवर ते कसे दिसते ते पाहूया. आता मी माझे वेब पेज उघडतो आणि प्रतिमेभोवती कर्सर हलवतो. पहा, ते कर्सर लोडिंग किंवा वेटिंगमध्ये बदलते. ठीक आहे. आता तुमच्यासाठी एक रोमांचक सराव कार्य आहे. म्हणून येथेच व्हिडिओ थांबवा आणि तुमच्या प्रोग्राममध्ये किमान एक क्लास परिभाषित करा, तसेच कर्सर प्रॉपर्टी वापरा. मला आशा आहे की तुम्ही पूर्ण केले आहे. आता क्विज विभाग सुरू करूया. म्हणून येथेच व्हिडिओ थांबवा आणि या प्रश्नांना प्रयत्न करा. हेच या धड्यासाठी पुरेसे आहे मित्रांनो. अनेक रोमांचक विषयांसह पुढच्या धड्यात परत येऊ. अशाच अप्रतिम नवीन व्हिडिओंचे अपडेट मिळत राहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकनवर क्लिक करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास थम्सअप बटन दाबा. तर मी Rishabh, code to enhance लर्निंगकडून आजच्यासाठी इथेच थांबतो आणि आशा आहे की वेब डेव्हलपमेंट व्हिडिओ सिरीजच्या पुढच्या धड्यात आपण भेटूया. धन्यवाद.